नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे दोडक्याची अगदी 10 मिनिटात तयार होणारी भाजी बनवत आहे आणि ती भाजी कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मी इथे बघा पाव किलो दोडके घेतलेले आहेत आणि दोडक्याचे असे शिरा काढून घेत आहे. तर सर्व दोडक्यांच्या आपल्याला शिरा या पद्धतीने अशा काढून घ्यायच्या आहे आणि अगदी कमी वेळात होणारी भाजी आहे आणि अगदी झटपट, म्हणजे जर आपल्याला घाई असेल तर तुम्ही या पद्धतीने भाजी करू शकता. बघा, तर इथे आपल्याला दोडक्याच्या सर्व शिरा अशा काढून घ्यायच्या आहेत आणि खूप टेस्टी होती ही भाजी आणि एकदम म्हणजे झटपट होते. तर नक्की ट्राय करा आणि सांगा मला कशी झाली कमेंटमध्ये. आणि एकदम चवदार अशी होते, करतानाच त्याचा सुवास इतका छान येतो ना की म्हणजे, आणि कुणाला दोडक्याची भाजी आवडत नाही तर त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून पहा, नक्कीच आवडेल, न खाणारे हे आवडीने खातील. तर बघा इथे या पद्धतीने असं मी आता ही दोडक्याची शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर जसे एका दोडक्याची मी शिरा काढून घेतल्या तशा बाकीच्या सर्व आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे सर्व दोडके आपले शिरा काढून झालेले आहेत. त्यानंतर आता हे दोडके आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने आता मी दोडके कट करून घेते. तर आपल्याला सुरुवातीला दोडके ना असे एक एक दीड दीड इंच अंतरावर असे मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. असं 1-2 इंच अंतराचे मोठमोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे त्या पद्धतीने छोटे मोठे थोडेफार करू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ज्या पद्धतीने वांगं चिरतो ना असं भरलं वांगं करायला, त्याच पद्धतीने आपल्याला हे दोडकं आता असं उभं चिरून घ्यायचं आहे. बघा अगदी काही असेल आपल्याला तर आपण अशी भाजी पटकन करू शकता. अगदी 10 मिनिटातच होते, म्हणजे जास्त काही त्याला वेळ पण लागत नाही. तर जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, खरंच तुमची कमी वेळेत झाली की नाही भाजी म्हणून. तर या पद्धतीने असे आता मी सर्व दोडक्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये भरायला मसाला बनवायचा आहे. तर मसाला करताना काय करायचं आहे, आता अगोदर आपल्याला 5 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर भरपूर असं कूट घ्यायचं आहे. तर इथे मी 5 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता सर्व मसाले आपल्याला घालून घ्यायचे. तर त्यात प्रथम मी अर्धासा चमचा हळद घातली आहे आणि 1.5 चमचा आपला हा गोडा मसाला घालून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही गरम मसाला घालू शकता.
त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेलं आहे, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला इकडे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा आहे ना आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीने छान टेस्ट येते, खूपच सुंदर अशी ही भाजी होते, खूपच चविष्ट अशी भाजी होते कसुरी मेथीने. तर इथे कसुरी मेथी आपल्याला हातावर चोळून घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून घेते आहे. आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. बघा, तेल घालून झाल्यानंतर आपल्याला हे चमच्याने मिक्स न करता हातानेच मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सर्व मसाले आणि मीठ शेंगदाण्याच्या कुटामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्यामुळे हातानेच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मीठ कुठे एका ठिकाणी राहणार नाही किंवा मसाला पण, आणि सर्व व्यवस्थित मिक्स होईल. या पद्धतीने मी आता हे सर्व मिक्स करून घेते आहे. तर बघा आता हे आपलं आता मिक्स करून पण झालेलं आहे. आणि हे आता आपल्याला हे ज्या दोडक्यांच्या फोडी बनवलेल्या आहेत आपण यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा, ज्या पद्धतीने आपण वांग्यांमध्ये मसाला भरतो अगदी त्याच पद्धतीने हे दोडक्याच्या फोडींमध्ये सुद्धा हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. खूपच टेस्टी होते बरं का मैत्रिणींनो अशी ही भाजी, आणि कमी वेळेत सुद्धा होते. तर बघा आता मी ह्या असं मसाला सर्व फोडींमध्ये भरून घेते. अगदी आपल्याला असं थोडंसं दाबून दाबून मध्ये भरून घ्यायचा आहे, म्हणजे तो असं पूर्ण फोडींमध्ये बसेल. बघा या पद्धतीने आता मी सर्व फोडी भरून घेते. तुम्ही नक्कीच ट्राय करा, अगदी कमी वेळेत होते. आणि म्हणजे जर शेंगदाण्याचं कूट जर आपला आधीच तयार असेल ना तर काहीच वेळ लागत नाही आपल्याला ही भाजी करायला, अगदी 10 मिनिटातच होते आणि ती सुद्धा एकदम चविष्ट अशी ही भाजी होते. बघा या पद्धतीने आता मी असं दाबून सर्व फोडींमध्ये हा मसाला भरून घेते. तर बघा इथे आता आपलं हे मसाला सर्व फोडींमध्ये मी आता भरून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने भरायचं बरं का, आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे तो मसाला लवकर बाहेर निघत नाही. त्यानंतर आपल्याला गॅसवरती काय करायचं आहे, गॅस पेटवून आहे ना आपल्याला याच्यावरती कुकर ठेवायचा आहे. तर तुम्ही म्हणाल आता कुकर कशासाठी, तर आपल्याला कुकरमध्येच भाजी बनवायची आहे. जर आपल्याला घाई असेल तर नक्कीच तुम्ही कुकरमध्ये भाजी बनवा, जर तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही कढईत शिजवली तरी चालेल, पण कढईत शिजायला थोडासा वेळ लागतो फोडी दोडक्याच्या, तर कुकरमध्ये शिजवायची. कुकर गरम झालेला आहे, 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धासा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर अर्धासा चमचा इकडे मी जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं पण आपल्याला चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. तुम्ही लसूण ठेचून घेतला तरीही चालेल. मी इथे लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण चांगला आपला परतला की त्यामध्ये फ्रेश असा कढीपत्ता मी घालून घेते आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांद्याने कुठल्याही पदार्थाला टेस्ट छान येते, त्याच्यामुळे कांद्याचा वापर जरूर करावा. दोडक्याची भाजी पण खूप टेस्टी लागते कांद्यामुळे. तर इथं कांदा आपल्याला चांगला एक 2-3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी एकसारखा हलवत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो करपणार नाही. आणि कांदा परतून झाला आहे बघा आता इथे आपला. तर आपल्याला इथे लगेचच दोडक्याच्या मसाला भरून घेतलेल्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आणि हे व्यवस्थित आपल्याला एखाद 2 मिनिट थोडं मिक्स करून परतून घ्यायचं आहे तेलामध्ये फोडी व्यवस्थित अशा. बघा या पद्धतीने असं थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे एखाद मिनिटभर परतून झाल्यानंतर जो थोडाफार मसाला उरला आहे ना आपला, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्याच प्लेटमध्ये मी धुवून 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंफार जास्त घातलं तरीही चालेल. तुम्हाला एकदमच सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही अर्धीशीच वाटी पाणी घाला, फोडी लगेच शिजतात. आणि आपल्याला थोडासा अंगापुरता रस्सा हवा असेल तर 1 वाटी पाणी पुष्कळ होतं. आणि त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरची आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. फक्त एकच शिट्टी करायची आहे. जर तुम्ही 2-3 शिट्ट्या केल्या तर त्या फोडींचा खूप गाळ होऊ शकतो. तर बघा एक शिट्टी करून घेतली आहे. कुकर थंड झाल्यानंतर बघा उघडून बघितला तर खूपच सुंदर आपली अशी भाजी झालेली आहे. तर याच पद्धतीने आता तुम्ही ही भाजी अशी करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आपली भाजी. बघा मी पुन्हा दाखवते तुम्हाला. आणि कसुरी मेथीमुळे सुवासही छान येतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.